नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
तू अति बुद्धिमान, जगी मोठा तुझा मान, तुझे गातो मी गुणगान गणेश देवा, कर माझ कल्याण गणेश देवा, कर माझ कल्याण. तू अति बुद्धिमान, जगी मोठा तुझा मान, तुझे गातो मी गुणगान गणेश देवा, कर माझ कल्याण गणेश देवा, कर माझ कल्याण गणेश देवा, कर माझ कल्याण. तू सुख करता दुःख हरता, सारे मनती विघ्न हरता. तू सुख करता दुःख हरता, सारे मनती विघ्न हरता. गणेशा नाम तुझे स्मरता, धावून जाशी भक्त करिता. कृपा करी कृपा निदान गणेश देवा, कर माझ कल्याण गणेश देवा, कर माझ कल्याण. तू अति बुद्धिमान, जगी मोठा तुझा मान, तुझे गातो मी गुणगान गणेश देवा, कर माझ कल्याण गणेश देवा, कर माझ कल्याण गणेश देवा, कर माझ कल्याण. अर्पितो बेल फूल दुर्वा, माझी इच्छा तुम्ही पुरवा. अर्पितो बेल फूल दुर्वा, माझी इच्छा तुम्ही पुरवा. सुख नांदू दे घरी, आरोग्य लाभू द्या सर्वा. दया करी दया निधान गणेश देवा, कर माझ कल्याण गणेश देवा, कर माझ कल्याण. तू अति बुद्धिमान, जगी मोठा तुझा मान, तुझे गातो मी गुणगान गणेश देवा, कर माझ कल्याण गणेश देवा, कर माझ कल्याण गणेश देवा, कर माझ कल्याण.
तू जगाचा कैवारी गणेशा अतिहितकारी, तू जगाचा कैवारी गणेशा अतिहितकारी, करता तुझी सेवा चाकरी समाधान मिळे अंतरी, भक्तांना देशी तू वरदान गणेश देवा, कर माझं कल्याण गणेश देवा, कर माझं कल्याण. तू अति बुद्धिमान जगी मोठा तुझा मान, तुझे गातो मी गुणगान गणेश देवा, कर माझं कल्याण गणेश देवा, कर माझं कल्याण गणेश देवा, कर माझं कल्याण.